नमस्कार आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल सातारा न्यूज पाहुयात संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे आय सी कमिटीने याबाबतची महत्वाची माहिती दिलेली असून सध्या संपूर्ण राज्यात फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा विषय गाजत आहे या प्रकरणात गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांची नावं येत आहेत पोलिसांनी दोघांना अटक केलेली असून आज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी या प्रकरणात माहिती देताना काही धक्कादायक गप्पस्फोट केले आहेत त्यामुळे या प्रकरणाची आणखी एक बाजू समोर आलेली आहे पोलिसांनी या प्रकरणात मोबाईलचे सीडीआर काढले त्यात गोपाळ सोबत जानेवारी ते मार्चपर्यंत संवाद आहे त्यानंतर संवाद नसून प्रशांत बनकर सोबत संवाद कायम होता लक्ष्मीपूजनाला डॉक्टर महिला प्रशांत बनकरच्या घरी दिवाळीसाठी गेल्या फोटो काढण्यावरून मोठा वाद झाला फोटो आले नाहीत म्हणून भांडण झालं त्यानंतर त्या घरातून निघाल्या बनकरच्या वडिलांनी तिला समजवलं त्यानंतर त्या हॉटेलला गेल्या तिने प्रशांतला मेसेज केले त्यांचा फोन बंद होता मी आत्महत्या करेल वगैरे मेसेज केले यापूर्वीही तू आत्महत्येची धमकी दिली होती असं तिला म्हटलं होतं आज किंवा उद्या पीएम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी समोर येतील मी आय सी कमिटीला बोलवलं होतं कमिटीचे सर्व मेंबर डॉक्टर महिलेसोबतच काम करत होते एकत्र टिफिन खाण्यापासून ते दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत सर्व एकत्र होते तिच्यावर दबाव आहे किंवा फिट अनफिट प्रमाणपत्र द्यावं किंवा कोणता मानसिक त्रास आहे असं कधी डॉक्टरने सांगितलं नाही असं या कमिटीच्या सदस्यांनी सांगितलं आम्ही सोबत राहत होतो जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत त्यांनी ही दिवाळी चांगली एन्जॉय केली असंही या मेंबर्सनी सांगितलं असं रुपाली चाकणकर म्हणाल्या मला असं वाटतं की आपण खर घडलेली घटना ही दुर्दैवी अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं महिलेचं असतं अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात विरोधकांचं काम असतं विरोध करणं विरोधात बोलणं हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि ते तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली ते पुराव्या याच्यामध्ये आहेत पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही पण आयोगाच्या अध्यक्ष या हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू हा तपास फास्ट्रॅक कोर्टामध्ये चालेल लवकरात लवकर नाही देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची प्रक घडलेली घटना ही अत्यंत आहे यामध्ये प्रशासकीय विभाग असेल पोलीस विभाग असेल त्याचबरोबर आय सी कमिट्या असतील त्या सर्वांची मी चर्चा केली जवळपास तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या यामध्ये आय सी कमिटीकडे तर मी पाच सहा दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून निमित्तानं ज्यावेळेस विजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्य प्रमाणे आम्ही आय सी का उच्च करतो शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापनामधल्या आय सी कमिटी ह्या फक्त असून चालणार नाही तर त्या ऍक्टिव्ह असल्या पाहिजेत राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या कॉश मध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ला सुधारित असा आर शासनाने प्रसिद्ध केला त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करेल आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो आय सी कमिटीवर दिलेला आहे कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी महिलांना सुरक्षित मिळण्यासाठी पोशाटला अतिशय चांगल्या पद्धतीचा अधिकार दिले यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला या आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतोय आणि हा नुकताच झालेला जी आर हा आय सी ऑरिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठका सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की आय सी कमिटी ही आरोग्य विभागाची आहे का तर आय सी कमिटी कार्यरत आहे पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही आय सी कमिटी कडे आस्ताव्यात केलेली नव्हती तर या आय सी कमिटी तक्रार नव्हती त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस आठ दोन हजार पंचवीसला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढला होता आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती आता इतके सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाहीत ना। पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी, जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती यामध्ये यामध्ये पोलिसांनी आर काढलेले आहेत या आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोटमध्ये दिली तिथे त्याच्यामध्ये गोपा पत्नी असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ पत्नी यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर ता प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या फोटो <laughs> काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून दो त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळं त्यांनी त्या घरातून निघून तिचं एका मंदिराच्या ठिकाणी गेलं त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की च नाही संध्याकाळच्या वेळेस तिथे थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनीही प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करून अशा सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला त्यावेळेस प्रशांत बनकर यापूर्वी आपण खोकला धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय दे विभागाला देखील सूचना दिलेली की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्या समोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदमी असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदने करूनसुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात आता पाच दिवसाची पी सी आहेत त्या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही तपास या आपल्या पुढच्या सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सीडीआर ह्या तिघांचेच काढलेले आहेत अजून कुणाचं त्याच्यामध्ये केसेस पोप्सोपासून सगळ्या केसेस आहेत त्याच्यामध्ये केसेस बरेच आहेत त्या केसेसमध्ये फक्त ग्रामीण पोलिसांबरोबरच त्यांचा वाद होता इतर ठिकाणी त्यांना व्यवस्थित रिपोर्ट मिळत होता त्याच्यामुळे दुसरी गोष्ट अशी जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर तुम्हाला गायिका करत होते पीएम आपण आजच करू रात्रीच करू इन कॅमेरा करू असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर नाही आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे कुणालाच पत्रकारांना वगैरे रिंगण देत नव्हते सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य मुली देखील पोलिसांकडून नोंद करून घेतली जात नाहीत दहा दहा दिवस लावतात तुम्ही म्हणता आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका